नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा सर्व डी एड बी एड एक ते पाच, सहा ते आठ शिकवत असणाऱ्या, रुजू असणाऱ्या शिक्षक बंधू भगिनी आणि आमच्यासारखे अजूनही बेरोजगार आहेत अशा सर्व शिक्षक मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे. टायटल तुम्ही वाचला असेल, Maha T E T versus C T E T. अनेकांच्या मनात संभ्रम असतो की नक्की परीक्षा ह्यातली कोणती सोपी, नक्की ह्या दोन्ही परीक्षा दिल्या चालतात का किंवा ह्यातली एक दिली तर चालेल का? अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवाज व्यवस्थित माझा येतोय का याचं कन्फर्मेशन द्यायचं आहे आणि हा व्हिडिओ खरंच सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. लगेच दोनच मिनिटात आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आवाज येतोय का एकदा कन्फर्मेशन द्यायची. आवाज येतोय का बघा. चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण असे अनेक शिक्षक बंधू भगिनी आहेत जे की आत्ता सद्यस्थितीला शाळेंवरती रुजू आहेत, विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करत आहेत आणि सरकारच्या विचित्र धोरणामुळं आज त्यांच्या नोकरीवरती गंडांतर येताना दिसतंय. ते म्हणजे की जे शिक्षक आत्ता सद्यस्थितीला रुजू आहेत, शाळेमध्ये शिकवत आहेत, अशा सर्व शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा पात्र होणं कंपल्सरी केलेलं आहे. ज्या शिक्षकाची टी ई टी पात्र होणार नाही, पास होणार नाहीत, त्या शिक्षकांना घरचा रस्ता देण्यात येणार आहे असं म्हटलं जातंय. न्यायालयाचा निकाल तशा पद्धतीनं आहे. तर मग टी ई टी द्यावी का सी टी ई टी द्यावी याविषयी आपण आज काय करणार आहे, माहिती घेणार आहे. टी ई टी द्यावी की सी टी ई टी द्यावी, नक्की काय आहे या परीक्षेत, नक्की कोणत्या परीक्षेला सामोरं गेल्यानंतर आपल्याला कमी कालावधीमध्ये यश मिळेल, आपण पात्र होऊ आणि आपली शिक्षकाची नोकरी अबाधित राहील, किंवा भविष्यात जे शिक्षक होऊ इच्छितात त्या शिक्षक बांधवांना यातली कोणती परीक्षा दिल्यानंतर त्यांना शिक्षक होण्याचा रस्ता त्यांचा त्यांचा मार्ग सुरळीतपणे होईल यासाठी हा व्हिडिओ आहे. तर एकदा कमेंट करा की सर आवाज व्यवस्थित येतोय. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अनेकांचे व्हिडिओ पाहिले असतील पण तुमच्याच बरोबरचा असणारा मी सुद्धा एकाच नावेतील आपण सर्व प्रवासी आहोत, मी तुमच्यासारखाच आहे. त्यामुळे नक्की मी आत्ता गतवर्षी किंवा आत्ता झालेली टेट परीक्षा मागची थर्ड टेट मी दिली, त्याच्या अगोदर मी कोणती परीक्षा दिली, कसा पास झालो, नक्की किती मेहनत घेतली आणि ह्यातल्या दोन्हीपैकी मी कोणत्या परीक्षेत मी चांगले मार्क्स मिळवलेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक मित्रांपर्यंत शेअर करा. नक्कीच मागच्या टेटच्या पण व्हिडिओचा खूप फायदा लोकांना झालेला होता आणि ह्या व्हिडिओचा पण सगळ्यांना फायदा होणार आहे. चला ठीक आहे, ओके, चालू करूयात. तर या दोन्हीपैकी पेपर कोणता सोपा आहे, परीक्षा कोणती सोपी आहे याचंही उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. त्याच पद्धतीनं ही परीक्षा देत असताना T E T, Maha T E T आणि सी टी ई टी ह्या दोन्हीपैकी उत्तीर्ण होण्याचं प्रमाण कोणत्या परीक्षेत जास्त आहे, कोणत्या परीक्षेत कॅन्डिडेट जास्त प्रमाणात उत्तीर्ण होत आहेत हेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला, अनेक लोकांना सी टी ई टीबद्दल थोडंसं चुकीचा गैरसमज झाल्यामुळं लोक त्या परीक्षेला सामोरं जायला थोडंसं त्यांचा नकार असतो, पण मला त्या परीक्षेतसुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे आणि खरी माहिती तुम्हाला मी सांगायची आहे. तर चला आपण काय करूया, व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, महा टी ई टी आणि सी टी ई टी मधील फरक काय समजून घ्यायचा आहे पहिल्यांदा आपल्याला, की ह्या दोन परीक्षामध्ये नेमका काय फरक आहे. तर तुलनात्मक विश्लेषण व तयारी मार्गदर्शन, तुम्ही जर ह्या हा व्हिडिओ पाहिला आणि मनाची त्या पद्धतीने तयारी केली तर शंभर टक्के येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास यश मिळेल, हे तुम्हाला मी इथे धाडसानं सांगतोय. तर चला, तर बघा, पहिल्यांदा आपण ह्या दोन परीक्षांची असणारा परिचय माहिती घेऊया की नक्की ह्या परीक्षा आहेत काय. तर बघा, MAHA T E T ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आहे ती महाराष्ट्र टीचर इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा. अशी परीक्षा ही प्रत्येक राज्यस्तरावरती वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणची स्थानिक शासन, स्थानिक शैक्षणिक मंडळ त्या ठिकाणी तुमची काय करत असतं, परीक्षा घेत असतं. आपली ह्या परीक्षेचं नाव आहे MAHA T E T, म्हणजे महाराष्ट्रामधलं महा हा शब्द घेतलेला आहे आणि MAHA T E T. त्याचबरोबर सी टी ई टी याचा अर्थ सेंट्रल टीचर इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. आता ही कोणासाठी आहे तर एक ते पाच आणि सहा ते आठ या दोन वर्गांसाठी, म्हणजे दोन वर्गातील गटांसाठी, एक ते पाचचा एक गट आहे वर्गांचा आणि सहा ते आठचा एक गट आहे, ह्या दोन गटांसाठीच या परीक्षा घेतल्या जातात. यासाठी तुम्हाला एक ते पाच साठी तुमचं डी एड तुम्हाला कन्फर्म तुमचं पात्र म्हणजे पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सहा ते आठ साठी डी एड बरोबरच तुमचं ग्रॅज्युएशन जर असेल म्हणजे पदवी किंवा तुमचं बी एड असेल तरी पण चालतं. अशा पद्धतीनं ही तुम्हाला पात्रता काय आहे ती माहिती असतं. तर त्या ते लोक ही परीक्षा, ह्या दोन परीक्षा किंवा दोन पेपर देऊ शकतात. पेपर एक असतो हा आणि हा पेपर दोन असतो. तर शिक्षक पात्रता ठरवण्यासाठी घे ह्या दोन्ही परीक्षा सी टी ई टी पूर्ण भारतामध्ये घेतली जाते, टी ई टी ही प्रत्येक इंडिव्हिज्युअल प्रत्येक राज्यामध्ये घेतली जाते. आता महाराष्ट्र राज्य पातळीवरती MAHA T E T आणि राष्ट्रीय पातळीवर सी टी ई टी आयोजित केली जाते. पूर्ण देशामध्ये C T E T central teacher eligible test म्हणून घेतली जाते. आता तुम्हाला कळालं असेल सी टी ई टी आणि टी ई टीतला फरक. तर तुम्हाला सांगायचं आहे की या दोन्ही परीक्षा महाराष्ट्र शासनानं पात्र ठरवल्या गेलेल्या आहेत. तुम्ही टी ई टी द्या अगर सी टी ई टी द्या, दोन्ही परीक्षेमध्ये कुठल्याही एका परीक्षेत तुम्ही जर पात्र होत असाल तर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी तुम्ही पात्र झालेला आहात. त्यामुळे तुम्ही टी ई टी पास असेल तरी चालेल किंवा सी टी ई टी pass असेल तरी चालेल. या व्हिडिओच्या शेवटाला मी दोन गुड न्यूज सांगणार आहे किंवा एक चांगलं तुम्हाला एक समाधान होणाऱ्या दोन गोष्टी मी सांगणार आहे या दोन्ही परीक्षांबाबत. त्यामुळे शेवट व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबायचं आहे. चला, काही अडचण असेल तर लगेच कमेंट करायची, त्यावरती आपण काय करूयात, तुमच्या घेत असतानाच हा व्हिडिओ मी तुम्हाला काय करतोय, माहिती देण्याचं मी काम करतोय. तुमच्या काय शंका कुशंका असतील तर बिनधास्त बोलत चला. चला, ओके, तर बघा, महा टी ई टी व सी टी टी यांच्यामधला फरक जर जाणून घ्यायचा असेल प्रामुख्यानं तर नक्की काय, महा टी ई टी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ राज्य सरकार आयोजित करतं. ही परीक्षा कोण घेतं तर महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ आणि राज्य सरकार ह्या यांच्या वतीने ही परीक्षा कंडक्ट केली जाते. प्रश्नपत्रिकेत ह्यात अभ्यासक्रम किंवा घटक कोणते असतात, महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रमाचा भर असतो. आता मग त्यामध्ये ग्रॅज्युएशन पर्यंत बारावी पर्यंतचा पाठ्यपुस्तकातला अभ्यासक्रम, त्याचबरोबर बालमानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल, ह्या सगळे घटक असतात. मग त्यामध्ये गणित असतं, पहिले एक ते पाच साठी तुमचा गणित विषय असतो, इंग्रजी असतं, मराठी असतं, त्याच्यानंतर बाकीचं बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र असे विषय असतात. आणि त्यावरती पेपर एक आणि पेपर दोन मध्ये तुमचा मग विज्ञान गणित असेल तर त्याच्या पद्धतीने तुम्ही निवड करू शकता, तुमचं समाजशास्त्र असेल त्या पद्धतीने निवड करू शकता. तर सगळ्यांना माहिती आहे C T E T C B S E मार्फत राष्ट्रीय स्तरावर आयोजित केली जाते. केंद्रीय स्तरावरचा जो अभ्यासक्रम आहे सी बी एस ई त्या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत ही परीक्षा काय केली जाते, घेतली जाते, लक्षात घ्यायचं. तर प्रश्नपत्रिका काय असतं, N C F national curriculum framework, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्याच्यावरती ही प्रश्नपत्रिका आधारित असते किंवा त्यावरती काढली जाते. आता अभ्यासक्रमात दोन्ही का फरक काय, तर महाराष्ट्र शासनानं जो अभ्यासक्रम घेतलेला आहे तो आपल्या पाठ्यपुस्तकाला प्रामुख्यानं भर दिलेला आहे आणि त्यावरती असणारे प्रश्न त्यावर विचारले जातात. पण केंद्रीय स्तरावर जे सी टी ई टी आहे त्यामध्ये अशा पद्धतीचा अभ्यासक्रम नसतो, अतिशय वेगळ्या पद्धतीने अभ्यासक्रम असतो, तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या द्वारे त्या ठिकाणी घेतली जाते परीक्षा. पुढे काय म्हणले बघा, कोणती परीक्षा सोपी आहे, हा अनेकांचा प्रश्न आहे की परीक्षा कोणती द्यावी आणि कोणती परीक्षा सोपी आहे. याचं उत्तर ह्या ठिकाणी दिसते बघा, सामान्यतः सी टी ई टी तुलनेने थोडी सोपी मानली जाते कारण तिचा अभ्यासक्रम अधिक स्पष्ट व मानक पद्धतीवर आधारित असतो. कारण स्पष्ट अभ्यासक्रम दिलाय त्याच अभ्यासक्रमाला धरून परीक्षा येते, लक्षात, पेपर पण त्याच अभ्यासक्रमाला धरून असतो, साधा सिंपल एकदम समजायला सोपा. फक्त एवढंच की सी टी ई टी म्हणलं तर दोनच मीडियममधून परीक्षा तुम्हाला देता येते, एक म्हणजे इंग्रजी आणि दुसरी म्हणजे हिंदी. तर ह्या दोन्ही माध्यमातून परीक्षा देता येते. आणि आपण काय करतो, इंग्रजी आपलं फारसं एवढं चांगलं नसल्यामुळं आपण हिंदीकडे जातो आणि हिंदीकडे गेल्यामुळे हिंदीचे असे काही शब्द आहेत की ते परीक्षेत देत असताना आपल्याला त्यातल्या अनेक शब्दांचे अर्थच कळत नाहीत आणि शब्दांची जी हे असते शब्द ज्या प्रकारे दिला जातो त्यांची दोन दोन तीन तीन चार चार ओळीचा प्रश्न असल्यामुळं आपण कंटाळा करतो वाचायचा आणि त्यामुळं आपल्याला ही परीक्षा अवघड वाटते, पण तसं नाही. इथं सरळ दिलेलं आहे की थोडी सोपी मानली जाते आणि महा टी ई टी मध्ये राज्याचा अभ्यासक्रमातील काही कठीण मुद्दे येऊ शकतात, कारण असतातच, कारण का असतात आणि का अवघड आहे किंवा मुद्दे का घटक अवघड असतात, तर याचा निकालावरती काय परिणाम होतो ते ह्या ठिकाणी सांगितलं. उत्तीर्ण होण्याचे प्रमाण कसं आहे ह्यावरनं तुम्हाला कळते की पेपर कोणता सोपा आहे आणि कोणता अवघड आहे. तर सी टी ई टी मध्ये उत्तीर्ण होण्याचं प्रमाण साधारणतः पंधरा ते अठरा टक्के, म्हणजे एक लाख विद्यार्थी बसले तर त्यापैकी पंधरा ते अठरा म्हणजे सरासरी अठरा हजार विद्यार्थी काय होतात, पास होतात. लक्षात घ्या, प्रत्येक दर सहा महिन्यानं परीक्षा असते आणि त्या सहा महिन्यात बसल्यानंतर सरासरी सात पंधरा ते अठरा हजार मुलं त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले पाहायला मिळतात. ही पूर्ण देशातील आजच्या आकडेवारी बघितली ना तशी कमीच येते, पण जास्तीत जास्त मुलांचा आकडा ह्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे दोन लाखाच्या ह्यानं सांगितलेलं आहे मी, लक्षात घ्या. तर बघा मी दोन लाखच धरले. आता महा टी ई टी मध्ये उत्तीर्ण होण्याचं प्रमाण जर एक लाख पकडलं तर एक लाखाच्या मानानं इथं तीन ते चार टक्केच निकाल, म्हणजे तीन ते चार हजार विद्यार्थी या ठिकाणी पात्र होतात, लक्षात घ्या. मग त्यावरनं कळतंय की ह्या महा टी ई टी मध्ये निकाल तीन ते साडेतीन ते जास्तीत जास्त हार्डली चार टक्के, चार टक्के लागत आणि तीन टक्के, म्हणजे फक्त तीन हजार लोक ह्या ठिकाणी पात्र, तीन ते चार हजार लोक पात्र होतात एक लाखाच्या पाठीमागं. म्हणजे एवढी बसणार त्या पद्धतीनं त्या प्रमाणात लोक पात्र होतील. मी एक लाखाची संख्या घेतलेली आहे. मग त्या मानाने जर बघितलं आपण, समजा तीन हजार ह्यात जर पात्र होणार असतील, ह्यात अठरा हजार होणार असतील, मग सहा पटीनं सी टी ई टी मध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र झालेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा, ही तुलनात्मक माहिती या ठिकाणी सांगतोय की जेणेकरून आपण कोणत्या परीक्षेकडे जायचं आहे, त्यामुळे तुलनेनं सी टी ई टी मध्ये यश मिळवण्याची संधी जास्त आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला या येणाऱ्या परीक्षेत यश मिळवायचं असेल तर म्हणा सर अजून सी टी ई टीचं नावच नाही काय नाही, तर त्यासाठी मी पुढं तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, तयारीसाठी शिफारस केलेली पुस्तकं, आता तुम्ही जर तुम्ही सी टी ई टी किंवा टी ई टी जर द्यायची असेल, खास करून टी ई टी जर द्यायची असतील तर ह्यामध्ये टी सी टी ई टी जर द्यायची असेल तर पेपर एक आणि दोन साठी अरिहंत पब्लिकेशनची जी पुस्तकं आहेत मार्केटमध्ये ऑनलाईन तुम्हाला अमेझॉनला किंवा फ्लिपकार्टला तुम्हाला मिळतील. सुंदर पुस्तकं आहेत, दोन्ही माध्यमातून पुस्तकं उपलब्ध आहेत, हिंदी किंवा इंग्रजी माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी ते पुस्तकं घेऊ शकता. त्याच पद्धतीने महा टी ई टी साठी जर पुस्तकं तुम्हाला घ्यायची असतील तर महाराष्ट्र राज्य मंडळाची सर्व अधिकृत पाठ्यपुस्तकं असतील, राज्य मंडळाच्या मार्गदर्शक व पाठीमागील झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्ही त्यासाठी त्या तपासू शकता, सोडवू शकता, पाहू शकता. आणि बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रासाठी जर खास करून तुम्हाला पुस्तक जर घ्यायचं झालं तर इग्नाइट अकॅडमीच्या वतीनं त्यांच्याकडं सुंदर असं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती पुस्तक आहे, मी त्याचं तो ते रेफर करतोय. मी जे अभ्यासलेलं आहे, मी जे पाहतोय तेच तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. आता जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर काही टिप्स असतील त्या तुम्ही बघितल्या पाहिजेत. तर अभ्यासक्रमाची पूर्ण माहिती करून घ्या, पहिल्यांदा टॉपिक वाईज योजना तयार करा. आता राहिले तुम्हाला किती दिवस, लक्षात घ्या. आता जर MAHA TET जर बघितली, महा टीईटीसाठी फक्त हार्डली दोन महिने का कालावधी आहे, दोन महिन्याचा कालावधी राहिलेला आहे आणि अजून सी टी ई टीचं काय माहीत नाही. मग दोन महिन्यात, कारण तेवीस नोव्हेंबरला I think परीक्षा आहे आणि त्या परीक्षेचा आता जर हा महिना पण सप्टेंबर ऑक्टो म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचा अवधी राहिलेला आहे आणि त्या दोन महिन्यामध्ये आपल्याला ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. त्यामुळे आता काय वाचायचं, आपल्याला काय सोपं वाटतंय, आपल्याला काय येतंय त्या विषयांमधलं, कोणत्या विषयात आपण जास्त मार्क्स मिळवू शकतो, कोणता पेपर सोडवू शकतो. डी एड असाल तर एक ते पाचसाठी पात्र असाल, बी एड असाल तर एक ते सहासाठी पात्र असाल आणि डी एड असून ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर दोन्ही पेपरसाठी तुम्ही पात्र असाल परीक्षेला बसासाठी. मग तुम्ही त्याचा आता एका वेळेस तुम्ही दोन्ही पेपरचा अभ्यास करायचा आहे किंवा आता जे शिक्षक म्हणून रुजू असणारे लोक आहेत, जे एक ते पाचसाठी आहेत शिक्षक, उपशिक्षक म्हणून आहेत, त्यांनी एक ते पाचसाठीच प्रयत्न करायचा आहे. जे पात्र पदवीधर म्हणून सहा ते आठसाठी आहेत त्यांनी पेपर नंबर दोनसाठी प्रयत्न करायचा आहे. मग ते पेपर मग त्यासाठी तुम्हाला ह्या दोन महिन्यात तुम्हाला तुमचा विषय कोणता त्या पद्धतीने फॉर्म भरत असताना ती अचूक माहिती भरली पाहिजेत. यासाठी तुम्हाला मास्टर टीचर्स मी सांगणार आहे पुढं की कोणकोणते चॅनेल पाहायचे की त्यांच्यावर ऑथेंटिक आणि खरी माहिती भेटेल. तर दोन महिन्यामध्ये त्याचा सगळा तुम्हाला काय करायचं आहे, नियोजन करावं लागणार आहे. विषय किती, घटक किती, आपल्याला कोणता विषय सोपा जातोय, कोणता विषय अवघड जातोय, मग कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क कुठल्या विषयात पडतो. जर जनरल कॅटेगरीचा असेल तर तुम्हाला माहीत आहे, जनरल कॅटेगरीचा असेल तर तुम्हाला नाईन्टी प्लस मार्क्स, नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क्स असले पाहिजेत. आणि इतर कॅटेगरी ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल आणि बाकीचं मग ई डब्ल्यू एस वगैरे काय असेल त्यांना ब्याऐंशी आणि ब्याऐंशी प्लस मार्क्स हवेत जर कॅटेगरीतून तुम्हाला जायचं असेल तर. आणि तुम्ही जर ओपनमधनं आणि ह्या तिथल्या असणाऱ्या लोकांना जर तुम्हाला ओपनमधनं कॅ म्हणजे लागायचं असेल, टेटसाठी तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला सुद्धा नव्वदच्या वर मार्क्स मिळाले पाहिजेत, लक्षात घ्या. आता ज्यांची भरतीच ओपनमधनं झालेली आहे अगोदरच, मग त्यांनाही नव्वद प्लसच मार्क्स मिळाली पाहिजेत, लक्षात घ्या. ज्यांची कॅटेगरीतून झाले त्यांना ब्याऐंशी आणि ब्याऐंशी प्लस मार्क्स जर असतील तर ते पात्र आहेत, लक्षात घ्या. तर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा मॉक टेस्टचा नियमित सराव करा. तर ह्यासाठी तुम्हाला चॅनेल देणार, चॅनेलवरती जाऊन तुम्ही मॉक टेस्ट सोडवू शकता किंवा त्यांच्या असणारे ॲप इन्स्टॉल करून त्या ॲपवरती असणारे काही फ्री टेस्ट आहे त्या फ्री टेस्ट देऊ शकता किंवा परचेस टेस्ट घेऊन तुम्ही मॉक टेस्ट वगैरे देऊ शकता. तुम्हाला अंदाज येईल की माझा अभ्यास किती. टेस्ट सोडवत असताना त्या अगोदर तुम्हाला अभ्यासाची पूर्णपणे माहिती असली पाहिजे, तो डोळ्याखाली गेला पाहिजे तरच पेपर दिला पाहिजे. नाहीतर ह्या पेपरमध्ये टी ई टीमध्ये खास करून मार्क्स कमी पडतात, लक्षात घ्या, कारण ती त्या हार्ड लेवलची असते. वेळेचे नियोजन, टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. शिकावण निश्चित अभ्यास अभ्यासाचा वेळ पाळा. तुम्ही जे नियोजन केलेलं आहे, टाइम टेबल बनवलेलं आहे, वेळेचं नियोजन जे केलेलं आहे, तुमच्या कामातून जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं सकाळचा दोन तास, संध्याकाळचा दोन तासाचा वेळ घेऊन तुम्ही प्रत्येक चॅप्टर, प्रत्येक घटक, प्रत्येक विषय तुम्ही काय केला पाहिजे, पूर्ण केला पाहिजे. आणि बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे तर म अभ्यास करण्यासाठी चांगली तुम्हाला डी एडची असणारी पुस्तकं पण चालतील किंवा त्याबरोबर असणारे मार्केटमध्ये अनेक पुस्तकं आहेत. मी मग काय सांगितले इग्नाइट अकॅडमीचे जे माल बालमानसशास्त्र पुस्तक आहे ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा, आता तयारीसाठी उत्कृष्ट यूट्यूब चॅनल तुम्हाला ह्यासाठी सांगतोय, लक्षात घ्या. जर तुम्हाला परीक्षेला जायचं असेल आणि चांगल्या पद्धतीने मार्क मिळवायचे असेल, ह्या येणाऱ्या टी ई टी परीक्षेत तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर ही चॅनलची नावं आहेत, मी ह्या ठिकाणी तुम्हाला अचूक नावं या ठिकाणी दिलेली आहेत की ह्या चॅनलला भेट दिल्यानंतर तुमचा कमी वेळात तुमची चांगली तयारी होऊ शकते. इग्नाइट अकॅडमी यावरती महा टी ई टी व इतर शिक्षक पात्रता परीक्षांसाठी उपयुक्त चॅनेल आहे. अनेकांना माहित आहे महाराष्ट्रात चांगला एक नंबरचा चॅनल आता चाललेला आहे शिक्षक भरतीसाठी. त्याचबरोबर पावला पाऊल ठेवून जाणारा मास्टर टीचर्स नावाचा त्यांनी आता टेट्स परीक्षेसाठी, टी ई टी परीक्षेसाठी सुंदर असं काम केलंय. त्यांनी पण महा T E T C T E टीसाठी विशेष त्यांचं मार्गदर्शन मराठीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. हिंदीमध्ये पाहिजे असेल तर हिंदीमध्ये, उर्दूमध्ये पाहिजे असेल तर उर्दूमध्ये, अनेक माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा देता येते. नंतर बाळासाहेब शिंदे जे की इंग्रजी आणि मराठी तज्ज्ञ शिक्षक आहेत, त्यांचा महा टी ई टी आणि सी टी ई टीसाठी अनुभवाधारित मार्गदर्शन आणि तयारीच्या टिप्स त्या ठिकाणी तुम्हाला चॅनलला पाहायला मिळणार आहेत. त्यांचा वर्ग पण टी ई टीचा चालू आहे, सी टी ई टीचा चालू आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा ग्रो अकॅडमी, मला कोणीही कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करायला सांगितलेलं नाही, जे मी पाहिलंय, मी अभ्यासलंय की ते तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतोय. ह्या चॅनलला भेट द्या, टाईप करा गु यूट्यूबला, हे चॅनल भेटतील तुम्हाला, व्हिडिओ बघा, कोणाला समजतंय चांगलं. यातला सतरा चॅनलला भेट देऊन प्रत्येकाचा व्हिडिओ बघत बसू नका. तुम्हाला जो घटक आहे त्या घटकाचा इथं जाऊन सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. एकच सगळ्यांचं बघितलं चालतं, पण ही प्रत्येक घटक वेगवेगळा बघा, एकसारखाच घटक बघून आता प्रत्येकाचं शिकवणं किंवा सांगण्याची माहिती पद्धत वेगळी असल्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होल. नंतर महा टी ई टी, आता ह्या ग्रोथ अकॅडमी जो आहे तर महा टी ई टी शिक्षक भरतीसाठी उपयुक्त मराठी व्हिडिओ ह्या लेक्चर्स ह्या चॅनलला तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने हे चार पाच असणारे चॅनलची नावं ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता शेवटचा विषय की ते म्हण तुम्हाला म्हणलं होतं की दोन गुड न्यूज, आणि हे सगळं झाल्यानंतर तुमच्या काय असतील त्या मी काय करीन, काय प्रश्न असतील ते प्रश्न घेणार आहे. तर गुड न्यूज काय आहे?
गुड न्यूज काय आहे? तर गुड न्यूज एक महा टी ई टीसाठी गुड न्यूज अशी आहे की मला माहिती मिळाल्यासारखी किंवा अनेक आहे तिथपर्यंत आमची माहिती पुरवणारे काही लोक आहेत, तिथनं माहिती मिळाली की लक्षात घ्या, गुड न्यूज अशी आहे की ह्या वर्षीची होणारी टी ई टीची परीक्षा ही नेहमीचे असणारे जे नेहमीप्रमाणे देत आलेले वाऱ्या आमच्यासारखे मार्च एप्रिल जशा वाऱ्या असतात तशा टी ई टीच्या परीक्षेच्या वाऱ्या करणारे जे लोक आहेत ती काय आजपर्यंत टी ई टी पासच नाहीत, ही तर असणारच आहेत. विथ त्याच्याबरोबर जे परमनंट शिक्षक आहेत की त्यांना आता त्यांच्या गळ्यावरती मानेवरती टी ई टीची टांगती तलवार आलेली आहे, त्यांनाही या परीक्षेला सामोरं जायचं आहे. पण त्यांचा विचार जर करता त्यांची आता अनेकांची दहा वर्ष, पंधरा वर्ष, बारा वर्ष, वीस वर्ष काय काहींची नोकऱ्या झाल्यात आणि त्यांना सुद्धा टी ई टी द्यायला लावल्या. आता इतकी गुरफटलेली लोक आहेत त्या कामामध्ये शाळेच्या की त्यांना अभ्यास करायला आणि तेवढा वेळच नाही आणि त्याच्यामुळं शाळेचा कामकाज करून टी ई टीचा अभ्यास करणं तेवढं होणार नाही. पण माझ्या अंदाजानुसार, मिळालेल्या माहितीनुसार या वर्षी जी होणारी टी ई टी ही नेहमीपेक्षा कैक पटीनं सोपी असणार आहे. त्यामुळं पहिल्यांदा टार्गेट आहे दोन महिन्याची येणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेला पहिल्यांदा तुम्ही सर्वांनी, मग ह्याच्या अगोदर जे नुसते सी टी ई टी माझ्यासारखे पास झालेले आहेत त्यांनी सुद्धा या वर्षीची टी ई टी परीक्षा द्या. काय सांगावं, या वर्षी आजपर्यंत आपण पास झालो नाही, पण मात्र ह्या वर्षीच्या परीक्षेमध्ये आपण शंभर टक्के पास होऊ, हे माझं वैयक्तिक मत आहे. अनेकांचे तज्ज्ञ लोकांचं पण तुम्ही मार्गदर्शन घ्या की काय म्हणतायत सर बाबा, तर तर ते परीक्षा सोपीच असणार आहे का, की त्या शिक्षकांचा विचार करता या वर्षी बाकीच्या वर्षांच्या मानाने ह्या वर्षी पेपर जरा सोपे येण्याची शंक्या शक्यता जास्त आहे. त्यामुळं पास होण्याची जे आजपर्यंत कधीच आपण परीक्षा पास झालो नव्हतो ती संधी मात्र यावर्षी तुम्हाला मिळू शकते असं मला वाटतंय. आता दुसरा दुसरी गुड न्यूज अशी आहे की सी ई टीच्या माध्यमामार्फत की सी टी ई टीला मेल केल्यानंतर त्यांच्याकडून as soon as possible September September महिन्यात नोटिफिकेशन येणार आहे नोटिफिकेशन येणार आहे सी टी ई टीचं सी टी ई टीचं आणि ती परीक्षा होणार आहे डिसेंबरच्या मध्यावरती. लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यामध्ये ही परीक्षा अनेकांना माहिती आहे परीक्षा होणार आहे, पण नोटिफिकेशन कधी येणार आहे? पुढल्या महिन्यात नोटिफिकेशन येईल आणि डिसेंबर महिन्याच्या मध्यावरती परीक्षा देता येईल. त्यामुळं आता सी टी ई टीचं मी वैयक्तिक सांगणार आहे की मला काय फायदा झाला आहे सी टी ई टीचा. मी टी ई टी नाही, मी C T E T pass झालेलो आहे आणि दोन्ही पेपर पास झालेलो आहे. मग मी अभ्यास कसा केला, मी काय केलं, मी पेपर देताना मी काय स्ट्रॅटेजी वापरली, मी अभ्यास किती दिवस केला, कोणती पुस्तकं वापरली आणि कोणती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला त्याचा फायदा झाला, तर ही सगळी माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सी टी ई टीचा अभ्यास कसा करावा आणि सी टी ई टीमध्ये आपण कशा पद्धतीने पात्र व्हावं यासाठी असणारा येणारा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण आत्ता तुर्तास आपल्याला माहीत आहे डिसेंबर महिन्यात म्हणजे ही परीक्षा दोन महिन्यांनी द्यायची आहे, दोन महिन्यांनी आणि ही परीक्षा एक आणखी महिना, मग तीन महिन्यात ही परीक्षा येणार आहे. म्हणजे ह्या ह्या परीक्षेत एक महिना आहे, एक महिन्याचा अवधी पुरेसा आहे सी टी ई टी द्यायला. एक महिना खूप झाला, लक्षात घ्या. त्यामुळं जरी वाटत असला कमी दिवस राहिले तरी हा टी ई टीसाठी नक्कीच दिवस कमी आहेत, पण सी टी ई टीला मात्र एक महिना भरपूर झाला. तर चला बघा, आजचा व्हिडिओ हा टी ई टी आणि सी टी ई टीच्या संदर्भात मी ह्या ठिकाणी बनवलेला आहे. तुमच्या काही शंका कुशंका असतील, तुमच्या काय मनातल्या काय आणखी अडचणी असतील तर बिनधास्त तुम्ही शेअर करू शकता. चला, व्हिडिओ काय जास्त मोठा नव्हता, फक्त सी टी ई टी आणि टी ई टीचं मधलं अंतर मला सांगायचं होतं. चला, काय शंका असतील, काय अडचणी असतील, मनात काय प्रश्न असतील तर नक्कीच सांगा. चला ठीक आहे, कोणाचे काय अडचण नाहीत. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत अशाच पद्धतीची महत्त्वाची आणि गरजेची माहिती मी घेऊन येईन. आणखी वेगळा शिकवण शिकवायला भरपूर क्लासेस आहेत, भरपूर अकॅडमी आहेत, भरपूर ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस भरपूर आहेत. आम्ही काय शिकवायला आम्हीही तुमच्यासोबतच आहे. फक्त मला जी काय माहिती आहे ती मात्र तुमच्यासोबत शेअर करतोय मी. तुमच्यासोबत मीही अभ्यास करणार आहे, मीही पेपर देणार आहे, तर मला जी माहिती वेगळी भेटते ती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी प्रयत्न करेन. तर चला, तुमच्या काही अडचणी नसतील आणि जरी असल्या तर कमेंट करून ठेवा, मी त्याच्यावरती यथावकाश व्हिडिओ घेऊन येईन. दिवस कमी राहिलेत, अभ्यासाला लागा. माझ्या तुम्हा सर्वांना, सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि येणाऱ्या टी ई टी आणि सी टी ई टी परीक्षेत तुम्ही चांगल्या गुणांना पास होऊन तुमच्या मनात असणारं शिक्षक होण्याचं स्वप्न आणि जे शिक्षक झाले त्यांना कायमस्वरूपी शिक्षक होऊन राहण्याचं त्यांचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल असावं अशी भगवंताच चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.